नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज आपण बागेला दोन हजार चोवीसचा सीझन धरला आहे आणि गायची पूजा करून आपण पाणी सोडले. आज खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, लक्ष देऊन ऐकावं अशी माझी एक विनंती आहे. आपण पहिलं पाणी साधारणपणे सहा तासाचं देतोय, तर त्या सहा तासाच्या पाण्यामध्ये दीड हजार लिटर गोकृपा कल्चर जे गोपालभाई सुतारे यांच्याकडून आपण कल्चर आणलं होतं आणि ते तयार करतोय आपण. दोन वर्ष झालं सलग आपण बागेसाठी वापरतोय, खूप छान रिझल्ट आहे. तर पहिल्या पाण्यामध्ये आपण गोकृपाचं कल्चर दीड हजार लिटर, एकरी एक हजार लिटर अशा पद्धतीने दीड एक दीड एकराला दीड हजार लिटर असं सोडतोय पहिल्या पाण्यामध्ये. तर याचा असा फायदा की पूर्ण आपली जमीन ॲक्टिव्ह करण्याचं काम ह्या बॅक्टेरिया करतात. शंभर शंभर प्लस अशा ह्या बॅक्टेरिया आहेत आणि मित्र जीवाणू आहेत, जे शेतीला लागणारे सर्व जीवाणू ह्या बॅक्टेरियामध्ये आपल्या ह्या कल्चरमध्ये आहेत. हे ड्रीपच्या माध्यमातून आपण बागेसाठी सोडतोय. शेतकरी हे दुकानदाराकडून प्रत्येकी वेगवेगळ्या बॅक्टेरिया आणून सोडण्याचं काम करतात. ट्रायको वेगळं, सुडो, बॅसिलिस असं म्हणजे वेगवेगळं पॅकिंग करून कंपनी विकतात शेतकऱ्यांना आणि खूप शेतकऱ्यांचा पैसा वेस्ट जातोय. तर गोकृपा ही एक सुवर्ण संधी आहे शेतकऱ्यांसाठी. याचे कोणी पैसे घेत नाही, पूर्णपणे फ्री चेन आहे. फक्त देशी गाईचं ताक आणि गूळ ह्याच्यासाठी लागतोय आणि याचा शेतकऱ्यांनी शंभर टक्के वापर केला पाहिजे. गोकृपा कल्चरमध्ये शंभर प्लस बॅक्टेरिया आहेत, त्याची जी यादी आहे किंवा ही लिस्ट जी गोपालभाई सुतारेने पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. रोग नियंत्रणावर पौधों के स्वास्थ्य सुधार म्हणजे भरपूर आहेत. म्हणजे तुम्ही व्हिडिओ थांबवून थांबवून हे पूर्णपणे याचा अभ्यास करावा अशी माझी एक विनंती आहे. ह्याचा जर अभ्यास केला या बॅक्टेरियांचा तुम्ही, तर औषध दुकानदाराकडून तुम्ही कुठल्याही बॅक्टेरियाची मागणी करणार नाही याची माझी गॅरंटी आहे. तुम्हाला ज्या पाहिजे त्या बॅक्टेरिया भरपूर आहेत याच्यामध्ये, प्लस जे तुम्हाला माहिती नाहीत बॅक्टेरिया या शेतीसाठी उपयोग आहेत त्यासुद्धा तुम्हाला याच्यामध्ये भेटतील.
मित्र जीवाणूची पूर्णपणे कृषीमध्ये जे योगदान आहे, कृषी क्षेत्रात योगदान झालेलं आहे, त्या सर्व बॅक्टेरिया तुम्हाला याच्यामध्ये लिस्टमध्ये आहेत. काही बॅक्टेरियांची नावं आपणाला वाचताही येत नाहीत, अशा पद्धतीच्या बॅक्टेरिया याच्यामध्ये आहेत. नत्र उपलब्ध करून देणाऱ्या बॅक्टेरिया आहेत, नत्र स्थिरीकरण करणारे आहेत, पोटॅश उपलब्ध करून देणारे आहेत, नायट्रोजन चक्र चालू करणाऱ्या बॅक्टेरिया आहेत, फॉस्फरस उपलब्ध करून देणाऱ्या बॅक्टेरिया आहेत, पोटॅश उपलब्ध करून देणारे आहेत, सल्फर उपलब्ध करून देणार आहेत, खनिज द्रव्य उपलब्ध करून देणारे आहेत, कीटकनाशकांचं काम करणारे आहेत, हायड्रोकार्बन सुगंधी रोग नियंत्रण करणाऱ्या बॅक्टेरिया आहेत, जमिनीमध्ये काडी कचरा अवशेष जे अप अपघटन करणाऱ्या बॅक्टेरिया आहेत, झाडाची वाढ करणाऱ्या सुद्धा बॅक्टेरिया आहेत. त्यामुळे मित्रांनो, हा वेळ देऊन हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आपला चॅनल सबस्क्राईब करा.